नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी मराठी यामधील निमंत्रण पत्रिका याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, निमंत्रण पत्रिका काळजीपूर्वक वाचा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यामधील अ उपप्रश्न आहे, निमंत्रण कोणी दिले आहे? आणि याचं उत्तर लिहूया. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळंदूर येथील इयत्ता चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी निमंत्रण दिले आहे. यामधील दुसरा आ हा उपप्रश्न पाहूया. कार्यक्रमाचे स्वरूप काय आहे? आणि याचं उत्तर लिहूया. इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांनी बनवलेल्या विविध वस्तू व भेट कार्ड, रेखाटलेले तक्ते, मातीकाम, चित्र आणि बागेत फुलवलेल्या भाज्या व फळे यांची प्रदर्शने भरवली जाणार आहे. तसेच कलाकुसरीच्या वस्तू बनवण्याचे प्रात्यक्षिक दाखवले जाईल. हे होतं कार्यक्रमाचं स्वरूप. आता पुढचा प्रश्न आहे, कार्यक्रमासाठी पाहुणे कोठून येणार आहेत? उत्तर आहे, या कार्यक्रमासाठी लाखनीवरून कार्यक्रमासाठी पाहुणे येणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. पुढचा ई प्रश्न आहे, या निमंत्रणाला जाहीर निमंत्रण असे का म्हटले आहे? आणि याचं उत्तर आहे, हे प्रदर्शन पाळंदूरमधील सर्व लोकांसाठी खुले आहे, त्यामुळे निमंत्रणाला जाहीर निमंत्रण असे म्हटले आहे. आता यामधील पुढचा उ प्रश्न पाहूया. असा कार्यक्रम पाळंदूरच्या शाळेत गेल्या वर्षी झाला असेल का, ते कशावरून समजले? या प्रश्नाचं उत्तर लिहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा. उत्तर पाहूया. निमंत्रण पत्रिकेमध्ये पहिल्या वाक्यातच दरवर्षीप्रमाणे आपल्या शाळेत असे लिहिले आहे, त्यावरून असा कार्यक्रम पाळंदूरच्या शाळेत गेल्या वर्षी झाला असेल हे समजते. अशा प्रकारे ई प्रश्न होता. उ पाहूया. निमंत्रण वाचून प्रियंकाची आई म्हणाली, बरं झालं, दिवसभर शाळेत थकली तरी मुलांना दुसऱ्या दिवशी विश्रांती मिळेल. त्या असे का म्हणाल्या असतील? आणि याचं उत्तर लिहूया. प्रदर्शन शनिवारी असल्यामुळे दुसऱ्या दिवशी रविवार हा सुट्टीचा दिवस म्हणून प्रियंकाची आई असे म्हणाली. आता यापुढील ए हा उपप्रश्न पाहूया. समजा असे प्रदर्शन तुमच्या शाळेत भरवायचे आहे, त्यासाठी काय काय तरा-, तयारी करावी लागेल? आपापसात तसेच शिक्षकांशी चर्चा करून उत्तर लिहा. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येथे सविस्तर लिहून दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या भाषेत या प्रश्नाचं उत्तर लिहिलं तरी चालेल. आता पाहूया या पुढील प्रश्न. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला असे निमंत्रण गावकऱ्यांना द्यायचे असेल तर तुम्ही खास आकर्षण म्हणून काय काय लिहाल? आणि याचं उत्तर आहे, प्रदर्शनाची माहिती देणारा फलक, सूचनांचे आकर्षक फलक, मुलांनी तयार केलेल्या चित्रांचे चित्र प्रदर्शन आणि मुलांनी बनवलेल्या आकर्षक वस्तूंचे दालन. आता आपण प्रश्न दुसरा पाहूया. प्रदर्शनामधील खालील प्रसंगामध्ये मुले काय बोलत आहे याची कल्पना करून उत्तरे लिहा. आणि आपल्याला खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. प्रथमतः अ आहे उपप्रश्न, प्रदर्शन पाहून आलेली रत्ना तिच्या आजीला प्रदर्शनाविषयी सांगते आहे. काय सांगत असेल याचं उत्तर लिहूया. आजी, प्रदर्शन खूप छान होते. प्रदर्शनात विविध वस्तू व भेटकार्डे, रेखाटलेले तक्ते, मातीकाम, चित्रे तसेच कलाकुसरीच्या वस्तू होत्या. मला या वस्तू खूप आवडल्या. आजी, पुढच्या वर्षी तू प्रदर्शन पाहायला नक्की ये. आता पाहूया यामधील दुसरा प्रश्न. प्रदर्शन सुरू झाल्यावर तासाभराने खूप गर्दी झाली. काही लोक मध्येच घुसू लागले. त्यांनी रांगेत येऊन प्रदर्शन पाहावे म्हणून राकेश सूचना देतोय. आणि याचं उत्तर आपण लिहिणार आहोत. राकेश सर्वांना बोलेल, सर्वांनी गर्दी करू नये, रांगेत उभे राहावे, सर्वांना प्रदर्शनाचा लाभ मिळणार आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. सविता प्रमुख पाहुण्यांना प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यासाठी विनंती करते आहे, तर ती काय बोलेल याचं उत्तर लिहूया आपण या प्रश्नाचं. सविता प्रमुख पाहुण्यांना विनंती करते, प्रदर्शन कक्षाची रिबन कापून आपल्या शुभ हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन करावे. आता पाहूया यामधील शेवटचा प्रश्न. कलाकुसरीच्या वस्तूंच्या प्रात्यक्षिकाच्या वेळी सुवर्णाताईंनी मुलांना सहा सहाचे गट करायची सूचना दिली. याचं उत्तर लिहूया. मुले सुवर्णाताईंना म्हणाली, सुवर्णाताई, आम्ही कलाकुसरीच्या वस्तूंच्या प्रात्यक्षिकासाठी सहा सहाचे गट तयार केले आहे. तुम्ही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करा. अशा प्रकारे आपल्याला प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. अशा प्रकारे आपण इयत्ता चौथी निमंत्रण पत्रिका हा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका.